नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव आवक आले तीन हजार चारशे एकसष्ट क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आली दोन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती राहता आवक आली आठ हजार नऊशे सव्वीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली आहे पासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक आली एकवीस क्विंटल, कमाल दर एक हजार सातशे रुपये जात आहे लोकल कांदा.